वकिलांनी युक्तिवाद केला. त्याच्यामध्ये बेसिकली आमचं असं म्हणणं आहे, याच्यामध्ये कलम तीनशे आठ पाच जे लावलेलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे. त्यांच्या पोलीस कोठडीची कुठलीही आवश्यकता नव्हती. मुळामध्ये एफ आय आर जर पाहिला तर एफ आय आरमध्ये त्यांच्याकडनं जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे, ते अतिशय चुकीचा विषय. मुळामध्ये हा जो एफ आय आर नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीची, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगवेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पाच लावलेले. मुळामध्ये या प्रकरणा या एफ आय आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही. हे लागू होत नसताना याच्यामध्ये तीनशे आठ पाच लावलं जे की मुळात चुकीचं आहे. म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. हे जर पाहिलं तर या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टोडी इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पी सी आर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झाला आहे कदाचित तो चौदाव्या दिवशी पी सी आर संपेल, त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल. परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, जे कुणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल. आणि
पण यातला एक महत्वाचा दुसरा मुद्दा असा आहे, तो म्हणजे हत्या प्रकरणाचा तपास होणार आहे.
पण सरकारी वकिलाच्या वतीनं अॅट्रॉसिटी आणि खुनाच्या संदर्भात सुद्धा क्लब केली
Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला सुद्धा
नाही,
जाते.
तपास करणार आहे.
ते चुकीचा त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब, त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाशी संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे, आज त्याच्यावरशी टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही. परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये ती पी सी आर मागितली आणि त्यांना चौदा दिवसाची पी सी आर त्या ठिकाणी मंजूर.
ऑडिओ रेकॉर्ड तपासण्यासाठी सुद्धा सांगितलं.
आपण मीडिया मीडिया ट्रायल उल्लेख केला.
मीडिया ट्रायल होत असल्याचा उल्लेख केलेला आहे.
मीडिया ट्रायल आणि पॉलिटिकल प्रेशर.
याच्यामध्ये याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी दोन हजार सहापासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे.
पॉलिटिकल प्रेशर काय आहे?
आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याची प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावंसं मीडिया ट्रायलच्या मध्ये म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे की चौदा दिवसाची सुद्धा court पोलीस कस्टडी देतं. कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या गुन्ह्याला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं आहे. ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्षे शिक्षा असल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. Otherwise other than Walmik Karad जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असती.
हत्या
पण मीडिया ट्रायल बरोबर
झाले
प्रकरणाचे किन्या आहे ह्याला.
तुम्ही राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडताय.
नाही, याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर राजकीय याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही, परंतु जे काही दिसतं टी व्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत ते जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते की मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला तर म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन Walmik Karad, परत रिपीट करतो, अदर दॅन Walmik Karad व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील म्हणून, कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो, त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन मान्य न्यायालयाने दिली असती.
पण या सगळ्या प्रकरणाला याला मीडिया ट्रायल जरी तुम्ही म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे, हत्या झालेली आहे.
ते मी सांगू शकत नाही, ते तपासाचा भाग आहे,
पण कोर्टाचं कोर्टाचं काय म्हणणं आहे की अ, इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे, म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय, काहीतरी अ, court बोट नाही
ते तपासी अधिकाऱ्याचा संबंध आहे, त्याच्यामध्ये
ते आयोगाचा प्रश्न असतो.
बोटा बोट ठेवलं असेल ना कोर्टाने काहीतरी,
वकिलाचा किंवा कोर्टाचा काही संबंध नाही. तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतील.
तुम्हाला या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय आहेत, काय निर्णय होऊ शकतो?
न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा, न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा.
म्हणजे.
आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे. न्यायदेवता Walmik Karad माझ्या पक्षकाराला न्याय देईल.
दोन गुन्हे क्लब करण्यासंदर्भातली जी मागणी आहे, कवडे साहेब.
आपण बघितलं वाल्मिक कराडच्या वकिलांना प्रतिक्रिया दिलेली आहे की वाल्मिक.
ते तपासी अधिकाऱ्याचा भाग आहे, त्याच्याबद्दल मी कुठलंही मत व्यक्त करू शकत नाही. आज फक्त खंडणीच्या गुन्ह्याच्या संदर्भात इथं आणलं होतं आणि त्या संदर्भात कुठल्याही न्यायालयामध्ये युक्तिवाद झालेला नाही.